मित्रांनो, हे बघा, हे फड संपला, आता हे बी संपत आला. हे बघा, अजून एक गाडीचं राहिले पुढं. मग हे बी संपला, हो बी संपला. हे चालू करायचं आता पार तिकडे कडीपासून. मी कारखान्याला आलोय तसं आज दीड महिना झालाय, फक्त एका माणसाचा ऊस तोडतोय. आणि दरवर्षीच तोडतोय बरं का, यंदाच नाही, दरवर्षी. म्हणजे आज चाळीस पंचेचाळीस दिवस झाले दोघा भावा भावाचे ऊस तोडतोय. <laughs> पण असे भाऊ भाऊ पण मी कुठंच बघितले नाहीत. प्रेमळ. चला आता निघूया मित्रांनो. थांब, मला उतरू दे. मी दरवर्षी यांच्या ऊस तोडले, पण आता पुढल्या वर्षी मात्र नाही बघा. पुढल्या वर्षी आपलेच घरी राहणार आता. आपल्या बी आता वावरला पाणी झालंय, आपल्या बी घरी आता ऊस झालाय. असा ती पन्नास टन ऊस निघतोय आणि घरी बसून शंभर टन काढणार. आता बाद झालं, झालं की दहा वर्ष पूर्ण.